हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं M H SET Wale या चॅनलवरती. M H SET दोन हजार पंचवीससाठी आपण प्रिपेअर करतोय. पेपर वनमधील डेटा इंटरप्रिटेशन म्हणजेच डेटा व्याख्या याचे काही क्वेश्चन आपण प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये सॉल्व्ह केले होते. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसच्या पेपरमध्ये जे पी वाय क्यू आले होते ते आपण डेटा इंटरप्रिटेशनचे सॉल्व्ह केले होते. डिटेल सोल्युशन त्यांचं आपण बघितलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार एकवीसमध्ये जे पी वाय क्यू आले होते ते त्या पी वाय क्यूचं सोल्युशन आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. With easy tricks and tips आपण ते बघणार आहोत आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, वारंवार हे पेपरमध्ये रिपीट होत असतात, तर तेच क्वेश्चन आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण हे जे क्वेश्चन्स आहे हे स्टेप बाय स्टेप सोल्युशन बघितल्याशिवाय सोल्युशन आपण कसं काढतोय ते तुम्हाला कळणार नाही, कॅल्क्युलेशन कसं करतोय ते तुम्हाला कळायला हवं, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. ओके, तर पहिला क्वेश्चन बघूया आपण. पहिला क्वेश्चन आहे, arithmetic mean of twelve observations is forty. The smallest and the largest observations are twenty and sixty respectively. If we ignore the smallest and the largest observations, then the arithmetic mean of the remaining observations. आणि ऑप्शनमध्ये आपल्याला इथं दिलेलं आहे will increase, will decrease, will not change, cannot be, uh, cannot be obtained due to insufficient data. Okay, okay. मराठीत दिलेलं आहे बघा इथे, बारा निरीक्षणांचे गणित मध्य चाळीस आहे, किमान आणि कमाल निरीक्षणे अनुक्रमे वीस आणि साठ आहेत. जर आपण किमान व कमाल निरीक्षणे वगळली तर उरलेल्या निरीक्षणांचे गणित मध्य वाढेल, घटेल, बदलणार नाही किंवा अपुऱ्या सामग्रीमुळे काढता येणार नाही, असे ऑप्शन आपल्याला इथे दिलेलं आहे. ओके, तर आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला मीन दिलेला आहे. मीन दिलेला आहे म्हणजे आपल्याला मध्य दिलेला आहे. तर मीन जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याचा फॉर्म्युला आपण काय यूज करतो, sum of observations. Okay, mean is equal to sum of observations divided by number of observations. Okay, sum of observation divided by number of observation म्हणजे जेवढे आपल्याला ऑब्झर्वेशन्स दिसतात आहे त्याची सम आणि डिवायडेड बाय जो काउंट असेल त्याने आपण तो डिवाइड करतो. म्हणजे इथे काय आपल्याला बारा ऑब्झर्वेशन्स आपल्याला दिसतात आहे. ओके, आणि त्याचा मीन आहे फॉर्टी, म्हणजे इथं आपल्याकडे मीन आहे फॉर्टी, सम आपल्याकडे नाही आहे, बारा ऑब्झर्वेशनची सम नाही आहे आपल्याकडे, म्हणून सम आपण इथे असंच ठेवू. आणि किती ऑब्झर्वेशनची, किती ऑब्झर्वेशनचा मीन होता तो ट्वेल्व ऑब्झर्वेशनचा, राईट? सो इथं डिवायडेड बाय ट्वेल्व, तर आपल्याकडे सम येईल, sum is equal to forty into twelve is equal to four eighty. Okay, तर सम आपल्याकडे काय आली इथे? फोर एटी सम आलेली आहे, सम आपल्याला मिळालेली आहे. आता पुढं काय म्हणतात ते इथे, the smallest and the largest observations are twenty and sixty respectively. If we ignore the smallest and the largest observation, then the arithmetic mean of the remaining observation. Okay, तर हा जो लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट आपल्याला दिलेला आहे हे वगळून आपला जो मीन आहे तो सेम राहतोय, वाढतोय का चेंज होत नाहीये त्यात, हे आपल्याला बघायचं आहे. ओके, तर आपल्याला इथे काय करायचंय, सम आपल्याला दिलेली आहे इथे फोर एटी. फोर एटीमधनं आपण हे जे ऑब्झर्वेशन्स आहे लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट जे दिलेलं आहे आपल्याला, सॉरी स्मॉलेस्ट आणि लार्जेस्ट जे दिलेले आहेत, ओके, ते आपल्याला ह्यातनं मायनस करायचे आहे. म्हणजे फोर एटी मायनस ट्वेंटी आणि सिक्स्टी आपण इथे मायनस करूया, तर आपल्याकडे उरणार आहे sum four hundred, right? Four hundred sum आपल्याकडे उरणार आहे. आणि हे दोन नंबर आपण इथनं मायनस केले म्हणजे जे ट्वेल्व ऑब्झर्वेशन होते त्यातनं पण दोन ऑब्झर्वेशन मायनस होईल. आता ट्वेल्व ऑब्झर्वेशन होते त्यातनं हे दोन आपण मायनस केले तर इथं पण दोन ऑब्झर्वेशन मायनस होतील, म्हणजे टेन ऑब्झर्वेशन आता आपल्याकडे उरतील. आता आपल्याला काढायचा आहे मीन टेन ऑब्झर्वेशन्सचा. सम आहे आपल्याकडे फोर हंड्रेड आणि ऑब्झर्वेशन्स आहेत आपल्याकडे टेन, तर मीन आपला इथं किती येणार आहे फॉर्टी. ओके, जरी आपण ट्वेंटी आणि सिक्स्टी हे जरी इग्नोर केले म्हणजे आपण इथं मायनस केले तरी आपला मीन फॉर्टीच राहतोय, म्हणजे आपला मध्य सेम राहतोय, त्यात चेंज होत नाहीये. म्हणजे याचा आन्सर असणार आहे option number C, will not change. Okay, बदलणार नाही. ट्वेंटी आणि सिक्स्टी ऑब्झर्वेशन जरी आपण वगळली किंवा आपण इग्नोर केली तरी आपला जो मीन आहे तो त्यात बदल होणार नाहीये. ओके, तर सी ऑप्शन हा करेक्ट ऑप्शन आहे. तुमच्या माहितीसाठी इथे डिटेलमध्ये सोल्युशन दिलेलं आहे. ओके, या पी डी एफमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये असले बार डायग्राम आपल्याला दिलेली आहे ही आणि हे क्वेश्चन दिलेले आहे दोन, त्याच्यावर आपल्याला सॉल्व करायचे आहे. The following is a diagram of a certain college showing the number of students passed and failed during the years two thousand twelve to two thousand fifteen. Okay, तर दोन हजार बारा ते दोन हजार पंधरापर्यंतचा डेटा आपल्याला इथं दिलेला आहे, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी. ओके, तर ह्या डेटावरनं पुढची जी प्रश्न आहेत ती आपल्याला सॉल्व करायची आहे. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, in which year is the percentage of passing student maximum? Okay, passing student कोणत्या इयरमध्ये मॅक्झिमम आहे? आता मॅक्झिमम विचारल्यानंतर आपल्याला डेटा दिलेला आहे इथे दोन हजार बारा ते दोन हजार पंधरापर्यंतचा. ओके, ठीक आहे. तर क्वेश्चनमध्ये पण आपल्याला इथं ऑप्शन्स दिलेले आहेत दोन हजार बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. ओके, तर आपल्या आपण वन बाय वन कम्पेअर करूया. दोन हजार बारामध्ये आपल्याला काय काढायचे? पर्सेंटेज काढायचे पासिंग स्टुडंटचे. पर्सेंटेज कसे काढणार आहोत आपण? तर पास स्टुडंट डिवायडेड बाय हे जे टोटल स्टुडंट दिसतात आहे ते, म्हणजे इथं दोन हजार बाराच्या इथं होणारे two hundred divided by five hundred. Okay, two hundred divided by five hundred into hundred. Okay, दोन हजार बाराचे काढतोय आपण. Okay, so zero zero get cancel झाला, पाच चोवीस आणि इथं आले हे फॉर्टी पर्सेंट. ओके, त्याच्यानंतर दोन हजार तेराचं काढूया आपण. दोन हजार तेरामध्ये पास झालेले विद्यार्थी आहे चारशे डिवायडेड बाय सातशे इंटू हंड्रेड. सो इथं साता पाचा पस्तीस आणि इथं उरणारे पाच, अगेन पाच साती साती एकोणपन्नास आणि एक उरला सात एक सात. So fifty seven point one something इथं पर्सेंटेज येणार आहे. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये पाचशे डिवायडेड बाय आठशे into hundred, zero zero get cancel, आठ सखा अठ्ठेचाळ आणि इथं दोन, आठ दोने सोळा. ओके, आणि चार उरले, आठा पंचे चाळीस, सिक्स्टी टू पॉईंट फाईव्हच येणार आहे ना. हे बघा, इथे डिटेल सोल्युशन दिलेलं आहे, सगळ्या इयरचे जे आहे ते इथे मी दिलेलं आहे. ओके, दोन हजार बाराचे येतात फॉर्टी पर्सेंट, त्याच्यानंतर दोन हजार तेराचे येतात fifty seven point fourteen percent, त्याच्यानंतर percentage of student in year two thousand fourteen sixty two point five आणि टू थाउजंड फिफ्टीनमध्ये पास झालेल्या स्टुडंटचे पर्सेंटेज आहे सेवन्टी. ओके, तर पासिंग स्टुडंटचा जो आकडा आहे तो कोणत्या इयरमध्ये मॅक्झिमम आहे? दोन हजार पंधरामध्ये. ओके, तर ह्याचं करेक्ट आन्सर असणार आहे दोन हजार पंधरा. ओके, इथं काय करायचं आहे, प्रत्येक इयर वाईज तुम्हाला जे पर्सेंटेज आहे ते काढायचे आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक इयरचे पर्सेंटेज जे आहे पासिंग स्टुडंटचे ते कम्पेअर करायचे आहे, त्यात तुम्हाला मॅक्झिमम आकडा मिळेल, तेच आपलं आन्सर असणार आहे. ओके ओके त्याच्यानंतर the percentage of passing of students in examinations for all the years two thousand twelve to two thousand fifteen combined together is. Okay, आता आपल्याला काय करायचं आहे, दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा मध्ये जेवढेही स्टुडंट पास झालेले आहेत त्यांची कंबाईन आपल्याला पर्सेंटेज काढायचे आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा जेवढेही पास झालेले आहेत स्टुडंट त्यांचा टोटल घ्यावं लागेल. त्याच्यानंतर जे टोटल स्टुडंट होते त्याला त्याने डिवाइड करावं लागेल आणि इंटू हंड्रेड करावं लागेल. तर इथं बघा टोटल स्टुडंट किती आहे पास झालेले अठराशे. ओके, टोटल स्टुडंट आहे पास झालेले अठराशे आणि हे जे टोटल स्टुडंट आहेत सगळे मिळून जे टोटल स्टुडंट आहेत ते आहेत तीन हजार पास झालेले, फेल झालेले सगळे टोटल स्टुडंट. तर ते टोटल घ्यायचे आता आपल्याला इथे डिवाइड करणार आहोत आपण त्याने आणि इंटू हंड्रेड म्हणजे इथे आपले सिक्स्टी पर्सेंट येणार आहेत. ओके, तीन एक तीन आणि तीन सख अठरा म्हणजे इथे आपले टोटल किती येतात, टोटल पास झालेले विद्यार्थी किती आहे, सिक्स्टी पर्सेंट आहे. सिक्स्टी पर्सेंट, येस, सी ऑप्शनमध्ये सिक्स्टी दिसतोय आपल्याला, सिक्स्टी पर्सेंट ह्याचा करेक्ट आन्सर आहे. ओके, तर असे जे क्वेश्चन्स असतात बार चार्टमध्ये जे तुम्हाला क्वेश्चन्स दिलेले असतात त्याच्यात तुम्हाला टक्केवारी काढायला, ओके, असे क्वेश्चन जे असतात ते जास्त असतात. तर एक मिनिमम तुम्हाला काय यायला पाहिजे, टक्केवारी काढायला किंवा पर्सेंटेज काढायला तुम्हाला यायला पाहिजे. पर्सेंटेज कसं काढतो आपण की आपल्याला जो दिलेला म्हणजे हे जे टोटल आहे इथं टोटल त्याच्यापैकी आपल्याला काही दिलेले आहेत. ओके, सम ऑब्झर्वेशन्स आपल्याला दिलेलं असतं इथं टोटलपैकी एवढं एवढं आहे आणि त्याचे पर्सेंटेज काढा म्हणलं तर आपल्याला काय करावं लागतं, हंड्रेडने मल्टिप्लाय करावं लागतं. ओके, तर हे असं आपण पर्सेंटेज काढतो. तर ही टक्केवारी जी आहे ते तुम्हाला बेसिक ह्याचं नॉलेज असायला पाहिजे, तर तुम्हाला क्वेश्चन अगदी सोपे वाटतील, सोप्या सोप्या रीतीने तुम्हाला सॉल्व करता येतील. जर तुम्हाला टक्केवारी काढायला येत नसेल तर तुम्ही टक्केवारी कशी काढायची त्याचं एक थोडं बेसिक प्रॅक्टिस केली तरी हे क्वेश्चन तुम्हाला येतील. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, out of eighty players thirty five play cricket, forty two play hockey, twenty five play football, eight play both cricket and hockey, ten play both cricket and football, seven play both hockey and football and three play all the three games. Okay, तर इथे विचारलेलं आहे How many players are playing only one game? Okay, आणि ऑप्शन्स दिलेले आहेत. मराठीमध्ये दिलेलं आहे ऐंशी खेळाडूपैकी पस्तीस क्रिकेट खेळतात, बेचाळीस हॉकी खेळतात, पंचवीस फुटबॉल खेळतात, आठ दोन्ही क्रिकेट व हॉकी खेळतात, दहा दोन्ही क्रिकेट व फुटबॉल खेळतात, सात दोन्ही हॉकी व फुटबॉल खेळतात, तीन सर्व तिन्ही प्रकारचे खेळ खेळतात. तर फक्त एका प्रकारचा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या आपल्याला काढायची आहे. तर इथं डिटेल सोल्युशन तुम्हाला दिलेलं आहे. आता आपल्याला इथं काय काय गिवन होतं? गिवन आपल्याला होतं की क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या पस्तीस आहे, त्याच्यानंतर हॉकी खेळणाऱ्यांची संख्या बेचाळीस आहे आणि फुटबॉल खेळणाऱ्यांची संख्या किती आहे? पंचवीस आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला दिलं होतं की हॉकी आणि क्रिकेट खेळणारे खेळाडू किती आहेत? आठ आहे. म्हणजे सी इथं तुम्ही बघू शकता हॉकी आणि क्रिकेट, हा समजा हॉकीचा हा समजा हॉकीचा सेट आहे आणि हा क्रिकेटचा सेट आहे, तर दोन्हीचा काय येणार आहे इथं? इंटरसेक्शन येणार आहे. ओके, दोन्हीचा इंटरसेक्शन येणार आहे आणि तो किती आहे? आठ. म्हणजे दोन हॉकी आणि क्रिकेट खेळणारे खेळाडू किती आहेत? आठ आहेत. त्याच्यानंतर क्रिकेट आणि फुटबॉल, क्रिकेट आणि फुटबॉलचा इंटरसेक्शन येईल इथे, म्हणजे दोन्ही गेम खेळणारे, तर त्याचा इथे इंटरसेक्शन आला तर ते किती आहे संख्या? दहा आहे. त्याच्यानंतर हॉकी आणि फुटबॉल, हॉकी आणि फुटबॉल खेळणाऱ्यांची संख्या आहे सात आणि तिन्ही गेम खेळणाऱ्यांची संख्या म्हणजे तिन्हीचा इंटरसेक्शन येईल तर त्यांची संख्या आहे तीन. ओके, असं आपल्याला एक गणित इथं करायचं आहे. त्याच्यानंतर ओनली हॉकी खेळणारे कसं काढणार आहे आपण? ओनली हॉकी खेळणारे, आता आपल्याला काय हवे, हे तिन्ही सेपरेट गेम आहेत, हॉकी, क्रिकेट आणि फुटबॉल. तर आपल्याला प्रत्येक ओनली वन गेम म्हणजे फक्त एक गेम खेळणारे जे आहेत प्लेयर्स ते काढायचे आहे, त्यांची संख्या काढायची आहे. तर ओनली हॉकी खेळणारे पहिले आपण इथं काढणार आहोत. तर हॉकी खेळणारे टोटल आहे इथं फॉर्टी टू. ओके, म्हणजे पहिले हॉकी खेळणारे, त्याच्यानंतर त्यातनं मायनस होईल हॉकी आणि क्रिकेट खेळणारे, त्यातनं पण मायनस होणार हॉकी आणि फुटबॉल खेळणारे आणि प्लस तिन्ही गेम खेळणारे. ओके, असं आपलं ते ओनली हॉकी खेळणारे प्लेयर्स जे आहेत ते निघणार आहेत. ओके, तर इथे काय आहे, असे हे तिन्ही गेम खेळणाऱ्यांचे हे जे समीकरण आहेत ते आपण इथं मांडून घेतले आधी. ओके ओके तर क्रिकेट खेळणाऱ्यांमधनं पण तसं आहे, हॉकी आणि क्रिकेट खेळणारे मायनस होणार, त्याच्यानंतर क्रिकेट आणि फुटबॉल खेळणारे मायनस होणार आणि त्याच्यात काय प्लस होणार आहे, तिन्ही गेम खेळणारे प्लस होणार आहे. त्याच्यानंतर फुटबॉल खेळणाऱ्यांमधनं हॉकी फुटबॉल खेळणारे मायनस, हे जे आहेत क्रिकेट फुटबॉल खेळणारे मायनस आणि तिन्ही गेम खेळणारे त्याच्यात प्लस होणार आहेत. ओके, आता ओनली वन गेम खेळणारे, तर ह्या तिन्हीची प्लस म्हणजे क्रिकेट, हॉकी आणि फुटबॉल खेळणारे त्यांची प्लस, त्याच्यानंतर त्यातनं मायनस, हे दोन सेट दिसतात आहे. हे बघा इथे तुम्हाला N of H intersection C. Okay, तर हॉकी आणि क्रिकेटचा इंटरसेक्शन खेळणारे दोन सेट आहेत आपल्याकडे, म्हणून इथं टू आले. त्याच्यानंतर हॉकी आणि फुटबॉलचे पण इथे दोन सेट आहेत, म्हणून इथं दोन आले, हे प्लस होणार आहेत इथे. आणि हे क्रिकेट आणि फुटबॉल खेळणारे, ओके, हे क्रिकेट आणि फुटबॉल खेळणारे हे दोन आहेत, हे प्लस होणार आहे. ओके, त्याच्यानंतर प्लस तीन वेळा आपल्याकडे जे आहे ते हे तीन तीन गेम खेळणारे तीन वेळा आले. ओके, तर असं आपलं हे इक्वेशन करून आपल्याला ओनली वन गेम खेळणारा खेळणारे प्लेयर्स आहेत ते मिळणार आहेत. तर ह्याची सगळी कॅल्क्युलेशन केल्यानंतर सिक्स्टी वन प्लेयर्स जे आहेत ते आपले ओनली वन गेम खेळणारे आपल्याला इथं मिळालेले आहेत. ओके, I hope तुमच्या लक्षात आलं असेल इथं काय केले. पहिले तिन्ही गेम खेळणारे जी संख्या होती ती आपण इथं मांडून घेतली जे आपल्याला गिवन होतं. त्याच्यानंतर जे दोन गेम खेळणारे, दोन दोन गेम खेळणारे होते प्लेयर्स त्यांची संख्या इथं केली. दोन गेम खेळणारे म्हणजे काय, तर ते इंटरसेक्शन येणार आहे, हॉकीचा सेट इंटरसेक्शन क्रिकेटचा सेट. ओके, तर हे असं तुम्हाला इथं डायग्राममध्ये मी दाखवले. ओके, अशा क्वेश्चनची प्रॅक्टिस केल्यानंतर हे तुम्हाला सहज सहज जमतील क्वेश्चन. फक्त क्वेश्चन थोडा समजून घ्यायचा आहे, समजून घेतला एकदा की तुम्हाला ते क्वेश्चन जे आहे ते पटापट सॉल्व्ह करता येतील. ओके ओके त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. How many players play exactly two games. आता आपण ह्याच्या आधीच्या क्वेश्चनमध्ये काय काढला होता, फक्त एक गेम खेळणारे प्लेयर काढले होते, फक्त ते एक गेम खेळत होते. ओके, आता आपल्याला इथं एक्झॅक्टली टू गेम्स किती प्लेयर खेळतात आहे हे ह्याची संख्या आपल्याला काढायची आहे. ओके, फक्त दोन प्रकारचे खेळ खेळणाऱ्यांची संख्या किती ते आपल्याला काढायची आहे. तर आपल्याकडे आता इथं जे आहे ती एक गेम खेळणाऱ्यांची संख्या आहे ऑलरेडी आपल्याकडे, एक गेम खेळणाऱ्यांची संख्या ऑलरेडी आपल्याकडे आहे सिक्स्टी वन प्लेयर्स आहेत. जे सिक्स्टी वन प्लेयर्स होते ते काय एकच गेम खेळत होते. ओके, आणि टोटल प्लेयर्स आपल्याकडे किती आहे, टोटल प्लेयर्स किती आहे, एटी आहे आपल्याकडे. एटी कसे आले टोटल प्लेयर्स, टोटल प्लेयर्स आपल्याला इथं गिवन आहे. See, total players out of eighty players. Okay, out of eighty players म्हणजे एटी ही काय आहे टोटल आपल्याला इथं गिवन आहे. ओके, तर हे eighty players minus sixty one म्हणजे ओनली वन गेम खेळणारे, आणि हे थ्री मायनस केले. थ्री का मायनस केले तर इथं तिन्ही गेम खेळणारे, म्हणजे एक गेम खेळणारे आणि तीन गेम खेळणारे इथं मायनस केल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट दोन गेम खेळणाऱ्यांची संख्या इथं मिळणार आहे. ओके, इथं काय केलंय, ही आपल्याकडे आहे टोटल एटी टोटल प्लेयर्स, त्याच्यानंतर एक्झॅक्टली वन गेम खेळणारे मायनस केले, त्याच्यानंतर एक्झॅक्टली तीन गेम खेळणारे पण होते आपल्याकडे, असा सेट पण आहे, तर तीन गेम खेळणारे पण ह्याच्यातनं मायनस केले तर आपली टोटल आली सिक्स्टीन. म्हणजे ही जी आहे ती काय एक्झॅक्ट दोन गेम खेळणारे, exact two game players. Okay, ही संख्या आपल्याला इथं मिळाली. तर ह्याचं आन्सर आहे sixteen. Okay, D option is the very correct option. Okay, I hope तुम्हाला आजचे क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व करता येईल. ही पी डी एफ जी आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, M H SET Wale या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्ही ते जाऊन जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला ही P D F free of cost मिळेल. ओके, ह्या क्वेश्चनची प्रॅक्टिस केल्यानंतर अशाच प्रकारचे क्वेश्चन पेपरमध्ये आले तर तुम्हाला ते इझिली सॉल्व करता येईल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तुमचे जे फ्रेंड्स असतील M H SETसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही त्यांच्या प्रिपरेशनमध्ये खूप हेल्प मिळेल. ओके, तर अशाच एका व्हिडिओसोबत आपण भेटूया नेक्स्ट टाईम. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसचे क्वेश्चन्स बघणार आहोत. ओके, तर व्हिडिओ मिस करू नका, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. Okay, so thanks for watching and bye bye.